नमस्ते, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. एक एपिसोड तुम्ही पाहिला असेल माझे मित्र मिलिंद मराठेंसोबतचा. सो आता मी दुसरा एपिसोड तुमच्यासाठी घेऊन आले आहे, रादर दुसऱ्या एका नवीन फ्रेंडसोबत. सो पुन्हा मैत्री दिन आहेच 3 तारखेला, त्याच्याच निमित्ताने सोशल मीडियावर झालेली ओळख आणि सरांची आणि माझी ओळख 2011 सालापासूनची आहे. म्हणजे किती वर्ष झाली तुम्हीच मोजा, जवळजवळ 14 वर्ष. आणि पुन्हा असंच जसं मिलिंद मराठेंसोबतचं ते तुम्ही ऐकलं तसंच यांना मी सर म्हणते. पुन्हा सांगेन की सर हे वयाने मोठे आहेत, डॉक्टर राजेंद्र भवाळकर. तुम्ही बऱ्याच लोकांनी त्यांचं नाव ऐकलं असेल, अनेक ठिकाणी त्यांना पाहिलं असेल, रोटरी असेल, सोशल वर्क असेल, ते स्वतः लग्न जमवणं, टिकवणं याच्यासाठी भरपूर काम करतात.
नमस्कार.
त्यांचं स्वतःचं ऑफिस आहे पुण्यात आणि इतर अनेक असंख्य चांगले उद्योग असं मी यांच्याबद्दल सांगेन.
नाही, चांगलंही सांगितलं बरं होईल.
<laughs> येस, चांगले उद्योग. सो सरांची आणि माझी सुद्धा अशीच सोशल मीडियावरून म्हणा किंवा मला वाटतंय सर सांगतील माझी ओळख कशी सर झाली ती तुम्ही सांगा जरा प्लीज सगळ्यांना.
माझ्या आठवणीप्रमाणे एक अतिशय मोठा जो उपक्रम आपण राबवला होता एकत्रितपणे, तो नटसम्राट नावाच्या नाटकाचे सलग आपण मला वाटतं
8 शो 32 तास.
32 तास असा जो एक उपक्रम मोठा मागे मला वाटतं 2011-12 मधली गोष्ट आहे ती.
हां,
त्यावेळेला आमचा परिचय झाला आणि त्या नाटकामध्ये मला वाटतं 3 वेगवेगळ्या भूमिका तू सादर केल्या होत्यास आणि 3 वेगवेगळ्या भूमिकांचे सलग 8 प्रयोग आणि ते सुद्धा 32 तास, असं अतिशय वेगळं वेगळं व्यक्तिमत्व हे त्यावेळेला मला जे भेटलं, तेव्हापासून आम्ही एकमेकांच्या संपर्कात आहोत आणि एकमेकांच्या फॅमिली फ्रेंड म्हणाला तसे पण आहोत.
येस येस. त्या सरांची मिसेस माझी खूप चांगली मैत्रीण आहे, सरांची मुलगी सुद्धा, संपूर्ण कुटुंब.
मला
मी त्यांच्या घरी अनेकदा जाते, सर माझ्या घरी येतात, सचिन त्यांचा चांगला मित्र आहे.
आणि माझ्या मिसेस माझी पण मैत्रीण आहे. <laughs>
<laughs> सो असे सतत सर हसवत असतात. म्हणजे एक फोन जर केला, काही टेन्शन असेल आणि एक फोन केला की 2-5 मिनिटात रिलॅक्स काम एकदम. म्हणजे गोळी, डॉक्टर, अमुक तमुक, जरी ते स्वतः डॉक्टर असले तरी त्यांचे जे शब्द आहेत त्याच त्यांच्या गोळ्या आहेत. आणि ऍक्च्युली खरंच रिलीफ मिळतो. जसं मी मिलिंद सरांबद्दल बोलले होते की त्यांच्यामुळे अनेक मित्र जोडले गेले, तसेच सरांमुळे पण, राजेंद्र सरांमुळे पण अनेक मित्रमैत्रिणी जोडल्या गेल्या. अनेक म्हणजे सामाजिक काम करणं असेल एकत्र आम्ही दोघांनी. माझी मूवी सुद्धा सर तुम्ही पाहिली, त्याच्याबद्दल सांगा.
झेंडा स्वाभिमानाचा जो चित्रपट आपण बघितला असेल बऱ्याच जणांनी, त्या चित्रपटामध्ये अतिशय मध्यवर्ती महत्त्वाची भूमिका सोनल तू केली होतीस आणि मला सांगायला आनंद वाटतो, प्रेक्षकांना माहिती पण असेल की दादा कोंडके मेमोरियल फाउंडेशनचा सचिव म्हणून मी जे काम करतो त्या माध्यमातून एक अतिशय गुणी कलावंत हिरोईन या नात्याने तिला एक दादा कोंडकेंच्या नावाचा पुरस्कार देखील आमच्या माध्यमातून दिला गेला होता आणि आता ते फक्त परिचयामुळे नसून तिचं काम पाहून तो दिला गेला होता, हे महत्त्वाचं आहे. नाही तर ओळख आहे म्हणून अनेक पुरस्कार मिळतात, काही पुरस्कार विकत पण मिळतात.
<laughs> खरंय खरंय. आणि त्यावेळेला मला तुमचं एक वाक्य आठवतंय की गोडबोले नावाच्या आडनाव असलेल्या स्त्रीने फुंकणी घेऊन चूल फुंकणं, शेणाची टोपली डोक्यावर घेणं, आणि त्याच शेणाच्या टोपली जी डोक्यावर दिली माझ्या डिरेक्टरने, त्याच हातात सरांनी मला, म्हणजे सरांची पूर्ण टीम, त्यांनी मला अवॉर्डही त्याच्यासाठी बेस्ट ऍक्ट्रेस म्हणून दिलं होतं.
पण हो ना, हो ना.
सो त्याच्यानंतर अनेक सामाजिक काम आम्ही एकत्र केले, अनेक रोटरीतून सर मला घेऊन गेलेत ॲज अ सेलिब्रिटी म्हणून. सो अशी अनेक माणसं सरांमुळे जोडली गेलेली आहेत. आणि सर आणि आम्ही, इवन मिलिंद सर सुद्धा एका ग्रुपमध्ये आहोत. आमचा एक ग्रुप आहे जवळजवळ 10-15 वर्ष. आम्ही महिन्यातून एकदा छान काहीतरी पार्टी, एखादी पिकनिक असेल, त्याच्यात कुठेही नॉनव्हेज नसतं, ड्रिंक नसतं, बारला आम्ही जात नाही, पबला आम्ही जात नाही, असा आमचा हा सगळा ग्रुप आहे. हा इंडिव्हिज्युअल कोणी कुठे जात असेल मला माहीत नाही, पण आमच्या ग्रुप पुरतं जर वैयक्तिक तुम्ही बोलाल तर मी जशी आहे, जे लिहिते, जे बोलते, तशीच वागते का सर, हे तुम्ही माझ्या वाचकांना आणि फॉलोअर्सना सांगा ना.
नाही, ते तर सांगूयात आपण. आत्ता जे आपण बोललो बार किंवा ड्रिंक्स वगैरे हा विषय आहे, तर त्यापेक्षा सुद्धा तुमच्या आमच्या ग्रुपमधली एकमेकांची जी काही सांगड जमलेली आहे, जे मेतकूट जमलेलं आहे, त्यामुळे येणारी जी नशा आहे ना, त्या नशेची तोड दुसऱ्या कुठल्या ड्रिंकला नाहीच आहे.
<laughs> ऍक्च्युली खरी गोष्ट आहे.
आणि नशिली व्यक्तिमत्व आमच्या समोर बसलेलंच आहे.
<laughs>
असं बिंदास बोलायला या क्षणी मला काहीच वाटत नाही.
नाही, आपण मित्र आहोत, मैत्री दिनानिमित्त बोलतोय.
का हां. आणि दुसरा महत्त्वाचा विषय आत्ता तू तो सांगितलास की आपण सामाजिक कार्य जे वेगवेगळे केलं, त्याच्यामध्ये मला आनंदाने सांगावंसं वाटतं की एखाद्या रेड लाईट एरियामधल्या वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी देखील आम्ही काम केलेलं आहे.
हां.
तृतीयपंथी व्यक्तींसाठी आम्ही एक फॅशन शो जो अरेंज केला होता, त्यामध्ये आम्ही दोघांनी बरोबर एकत्रित काम केलं होतं. तर असे अतिशय अनुज्वल असे जे गोष्टी आहेत की ज्या इतर सहसा कोणी हाताळणार नाही, त्याच्यात कोणी लक्ष घालणार नाही, अशा गोष्टी करण्यामध्ये विशेष करून हिचं प्रावीण्य जास्त आहे. आणि एकदा लीड घेतल्यानंतर पाठीमागे फॉलोअर्स आपोआप तयार होतात. फेसबुकवरचे फॉलोअर वेगळे आणि सामाजिक कार्य करण्यासाठी पाठीमागे येऊन पाठिंबा देणारे वेगळे. हा मला मुद्दाम सांगायचं आहे की फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण काहीतरी छान मित्रमैत्री जोडली आहेत आणि त्याचा आनंद घेतो आणि वेगळ्या अनैतिक गोष्टींसाठी मैत्री बऱ्याच वेळा होताना दिसते.
खरी गोष्ट आहे.
तसा इथे कुठलाही हेतू वेगळा न बाळगता अतिशय शुद्ध मनाने असलेली निर्मळ मैत्री जपणारं जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे सोनल गोडबोले.
येस, एकत्र झाडं लावणं असेल, सरांनी आमच्यासाठी काही टी शर्ट्स आणले होते, आमच्या 2-4 मैत्रिणी आहेत त्यांना सेम टी शर्ट गळ्यातली असतील, असे म्हणजे ह्यांनी त्यांच्या मुलीसाठी किंवा बायकोसाठी काय कधी घेतलं असेल की नाही मला माहीत नाही, पण मैत्रिणीसाठी मात्र सगळ्या गोष्टी हमखास येतात आणि खरंच वाखाणण्याजोगं आहे.
माहिती नाही.
सर सुद्धा पुन्हा मी सांगेन की माझ्यापेक्षा भरपूर मोठे आहेत कर्तृत्वाने, वयाने, आणि सगळ्या अनुभवाने असेल किंवा सगळ्यांसाठी, आणि ते प्रचंड प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारे काम करतात. सो जसं मी मिलिंद सरांबरोबर व्हिडिओ करताना जशी मी बोलले होती की तुम्हाला जर जॉईन मला व्हायचं असेल, माझ्याशी मैत्री करायची असेल तर तुम्हाला या प्रकारची मैत्री करावी लागेल, इतकी शुद्ध, इतकी प्युअर. सो तुम्ही येऊ शकता, आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता, मग ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल. सो <laughs> सखूबद्दल तुम्ही सांगू शकता, ते सखू कॅरेक्टर काय आहे?
तुमची सखू कुठे गेली? हां, सखू नावाचं एक कॅरेक्टर असं तिने त्या एका मला वाटतं छोट्या ॲक्टिंगच्या माध्यमातून लोकांसमोर आणायचा प्रयत्न केला होता वन ॲक्ट प्लेमध्ये, की ती सखू नावाची व्यक्ती जी आहे ती एक मोलकरीण म्हणा किंवा घरकाम करणारी व्यक्ती आहे आणि ती वेगवेगळ्या घरामध्ये जाऊन तिच्या माध्यमातून काय काय प्रसंग घडतात, त्या घरामध्ये काय काय घडतं.
One act play.
बऱ्याचशा महिला एकच व्यक्ती दुसऱ्या एका कुटुंबामध्ये जशी आहे तर त्या दुसऱ्या त्याच कुटुंबामधल्या एक्सटेन्शन असेल दुसरीकडे जवळपास, तिथे त्या आपण ठिकाणी नोकरी करते आणि मग दोन्ही ठिकाणची माहिती इकडची तिकडे देणं किंवा तिकडची इकडे देणं, यातनं होणाऱ्या ज्या गमती जमती आहेत त्या सखूच्या माध्यमातून तिने सादर करायचा प्रयत्न केला होता आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्सही आला होता.
Yes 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 खूप ठिकाणी ते प्रयोग केले.
मला वाटतं बाय बाय नावाच्या शॉर्ट
एकांकिकेत नाही, ती वेगळी शॉर्ट फिल्म होती बाय नावाची.
फिल्म होती ना बाय नावाची, ती त्याच्यात दाखवली होती आपण.
हां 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 ती सुद्धा सरांनी रोटरीत अनेक ठिकाणी दाखवली, ज्याच्यात मी लीड कॅरेक्टर बाय हे कॅरेक्टर केलं होतं. सो असे अनेक प्रयोग, म्हणजे मी ऍक्टिंग असेल, रायटिंग करत असेल, कविता असेल, सोशल काही कॉजेसमध्ये काम करत असेल, रेड अलर्ट जसं आपलं सरांनी सांगितलं वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांसाठी किंवा असं. सो या सगळ्या माझ्या प्रवासात, चढ उतारात, माझ्या कुटुंबात काही घडणाऱ्या घटना असतील, हे माझे जे मित्र आहेत जसे मिलिंद सर असतील किंवा हे, यांना प्रत्येक ईच अँड एव्हरीथिंग माझ्या घरातलं असेल सगळं माहीत असतं आणि प्रत्येक जण माझ्या मागे खंबीरपणे उभा असतो. माझे वाढदिवस सेलिब्रेशन असेल, प्रत्येक वाढदिवस असेल, अगदी सगळंच एव्हरीथिंग. सो सर, मनापासून कृतज्ञता त्याच्यासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा माझ्याकडे एक <laughs> बँड आहे.
बँड आम्ही इतरांचं वाजवतो, तुम्ही आम्हाला बांधा. <laughs>
<laughs> सो असेच माझ्यासोबत मित्र म्हणून कायम राहा आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करते या नात्यासाठी.
नक्कीच राहणार.
आणि तुम्हाला मी हेच सांगेन पुन्हा की सोशल मीडियावर भेटलेले मित्र, ते कुठल्याही वयोगटात असो, प्रत्येक व्यक्ती वाईट नसते. आपण कसे आहोत यानुसार समोरची व्यक्ती वागत असते. जर तुम्ही चांगले असाल तर तुमच्या संपर्कात नक्कीच चांगली मित्र किंवा चांगली लोकं येतील. सर, तुम्हाला काही सांगायचं असेल तर सांगू शकता.
नाही, महत्त्वाचं आता जे वाक्य सांगितलं तेच महत्त्वाचं आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून <clears throat> आपल्याला काहीतरी वेगळं साध्य करायचं आहे, छुपे काहीतरी हेतू ठेवून लोक एकमेकांना कम्युनिकेशन करतात किंवा ते स्वैराचारासाठी जणू काही सोशल मीडिया उपलब्ध आहे, असा जो समाज आहे तो मुळात दूर व्हायला पाहिजे. आणि यासाठी हिचं लेखन जे आहे ते त्या माध्यमातून लोकांपर्यंत हा संदेश वेळोवेळी पोहोचतो. त्याचे फॉलोअर्स वाढायचं कारण मुळात हे देखील आहे की जे असे अतिशय दुर्लक्षित गेलेले जे विषय आहेत त्या विषयावर तू लिहितेस आणि तुझी लेखणीला असलेली धार जी आहे ती धार म्हणजे आत्ता बॉक्साची बाहेर जी धार आहे त्या धारापेक्षा जास्त प्रचंड चांगली धार त्या तुझ्या लेखणीला आहे. त्या तुझ्या लेखनाला, तुला आणि तुझ्या करिअरला, सचिनला आणि तुझ्या श्रावणी नाही श्रावणीला, या सगळ्यांना माझ्या मनापासून भरभरून शुभेच्छा.
सावनी.
आणि हे जे तुझे एक्सटेंडेड फॅमिली जी आत्ता सगळे बघते, हे सगळे फॅमिली मेंबर्स तुझे पण आहेत.
येस,
त्यांच्या फॅमिलीमध्ये तू केव्हा जाऊन डोकावू शकतेस एवढा अधिकार तुला याच लोकांनी मिळवून दिला असं मला वाटतं.
खरंय खरंय, मी खरंच नशीबवान आहे.
त्यांचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचे कळत नकळत अनेक प्रश्न तुझ्या लेखनाच्या माध्यमातून सुटत असतील याची पण मला खात्री आहे.
येस येस येस, नक्कीच सर.
त्यामुळे लिहित राहा आणि लाखात अशी लेखणी असं म्हणूयात आपण.
<laughs> Thank you आम्हाला ऐकल्याबद्दल, आणि ते नुसतं ऐकू नका तर प्रत्यक्षात उतरवा.
Thank you.
मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.